राज्यात एक असं ठिकाण आहे जिथल्या मूर्तींवर हात फिरवला किंवा टिचकी मारली तर त्यातनं सप्तसूर बाहेर पडतात. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग 79वा आणि आज मी बोलतोय सोलापूरमधल्या वेळापूर इथल्या दुर्लक्षित असणाऱ्या अर्धनारी नटेश्वर मंदिराजवळच्या मूर्तींबद्दल. मंदिरातल्या बहुतांशी मूर्ती या पुरातत्व खात्याने जवळच बांधलेल्या संग्रहालयात ठेवल्यात. त्या संग्रहालयातील काही मूर्तींवर आपण हात फिरवला किंवा टिचकी वाजवली तर त्यातनं सप्तसूर निघतात. हे ऐतिहासिक वीरगळांचं संग्रहालय आहे. युद्धात धारातीर्थी पडलेल्या वीरांचे ऐतिहासिक प्रसंग या संग्रहालयामधल्या वीरगळांवर कोरलेत. असे 150पेक्षा जास्त वीरगळ या संग्रहालयामध्ये ठेवलेत. तसंच इथल्या पुरातन मंदिरात 5000 वर्षांपूर्वीची महादेवाची पिंड असून इथे पिंडीच्या ठिकाणी दागिन्यांनी नटवलेले अर्धनारी नटेश्वर आहेत. हेमाडपंथी वास्तुप्रकारात या मंदिराचं काम झालंय. 1271 ते 1310 या काळात यादव राजा रामचंद्र याचे शिलालेख आपल्याला या देवळाच्या भिंतीवर पाहायला मिळतात. मंदिरासमोरच पाण्याचं एक मोठं कुंड आहे. 12ही महिने या कुंडामध्ये पाणी असतं. डाव्या बाजूला एक गोमुख असून पहिल्या पायरीजवळ एक शिलालेख कोरलेला आहे. श्री अर्धनारी नटेश्वर ग्रामदैवताची यात्रा ही चैत्र पौर्णिमेला भरते. यावेळी शुद्ध पंचमीला हळद, अष्टमीला लग्न आणि पौर्णिमेला वरात आणि वद्य अष्टमीला सोळावी असा मोठा महोत्सवही दरवर्षी आयोजित केला जातो. तुम्ही या मंदिराला जर भेट दिली असेल तर तुमचा अनुभव काय होता तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.